आणि करमाड आणि करमाड
आबा करंट हो गया था आबा.
करमाड आणि करमाड परिसरातून आली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली, अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी त्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली गाणी गवळण. नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडीनिवडीचे हिंदी, मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. घर जास, म्हणे घरनी बाईना विचारलेस आणि उद्योगी लागस. पण मन घर कत वई? कोणले तरी विचारलीस हो, मी एवढा अनपढ आहे का? लाल लाईटेसनं घर मनच आहे. घरमा शे का हो? बाहेर ये. बापरे. येन करता मन दार पुढे बठेलेत का तुम्ही? हा, हा.
काय होईना?
का?
काय?
बाई ना बायको पायनार ना पित्तर बसाडू तुम्ही.
का बा? बायकोन पाहिले?
मी पाहिले.
पित्तर कोणा बसणार?
मग तू बाकीना शकट कर.
काय?
मी तुले का बरं बोलावं?
का बा?
तुले
राम राम आप्पा.
राम राम दादा.
इकडे हो, काना बाना भाऊ.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय. हा.
आबा बाहेर आबा दे.
मागली बायको आहे ती.
आई बाई.
हा.
तुमनी बायको आहे?
बायको आहे.
आणि नवरा?
हा?
आणि नवरा?
आप्पा, सकाळीच दहावा आहे त्याला.
अरे, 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 एवढं नजीक पण येसू, तामे लेसन कारण मा बुंदी खावाले येसू, उरली बुंदी तामे भरसू, घरले जासू.
मला कारण नाही बुंदी. का बरं तुला लोसण चालणार नाही का?
कारण मा लोसण खावडतस का?
नालायक ना, मन बायको आहे, मी ते नवरा येणार आहे.
म्हणजे तुम्ही बायको?
बायको.
आणि तुम्ही ते ना?
नवरा.
आप्पा, खरं सांगा, हे कोणता गावले दिली?
आबा, आबा.
इले कोणता गावले दिली मग?
तुला देवाना विचार.
कोणले?
तुले.
माले? नका हो.
या.
नका. नका हो.
या ना हो.
देखा तुमनी इच्छा.
देखा डोया, देखा डोया. आबा, देखा आबा.
काय म्हणतो, काय ते, काय म्हणतो रे? अहो, काय म्हणतो रे? काय?
देखाव, देखाव.
तो बाकीने शकट कर.
काय होय ना?
तुला माहिती?
काय?
मी तुले कावर बोलाव?
का बा?
घर जाओ.
तो
अशी इच्छाच होत.
हा?
घर जाओ अशी इच्छाच होत.
इच्छा कस काय होईल? माय जर आठी उभी आहे, ते पोऱ्या जाई कस काय?
काय बेटा कालू?
चटवत ती.
निघ रे.
कष्ट करणं काम नाही.
निघ सांग तुला.
फुकटना पोऱ्या उपाडत.
निघ लवकर.
अशी चित्ती पडला.
तो बाकीने शकट कर.
काय होय ना?
तुला माहितीये का?
काय?
मी
कष्ट करो काम नाही.
तो बाकीने शकट कर.
काय होय ना?
तुला माहितीये का?
काय?
मी तुले कावर बोलाव?
का बा?
तुले बोलावलं कारण.
ते कोणचं?
तेवढाच करता मी तुले काही शब्द सांगणार होतो.
हा.
आणि ते शब्द, तो शब्द म्हणजे असा.
कसा?
की तुले शब्द.
हा.
राम राम काका.
काय रे बेटा संजय?
बरं आहे ना?
बरे बेटा, बरे, बरे, बरे.
कोण हो? हा?
मन भाऊना पोरे आहे, मना डिकरा आहे तो.
तुमना डुकरा आहे? डिकरा म्हण रे. बाबा.
हा?
चल म्हणा, उभा राहील म्हणा. उभा, हा? उभा राही म्हणा, उभा. अरे उभा आहे रे. उभा आहे ना रे. अरे, हो. तो एवढी बाबा, भाऊले ना आपला करमाडमा फिरू देवानी, हा? आपला करमाडमा भाऊले फिरू देवानी म्हणतं.
का बरं?
कुत्रा तोड टाकतील ना.
बरं काका.
बरे बेटा, बरे.
पोरं सोरं?
आनंदमय.
बाल बच्चा नाही, एकच राहस का? एकच राहस का?
हा.
कोई ना काय उत्साह बी साला तो. दोन टाइमले काही उऱ्या खत कमी पडी गई ता.
बरं काका.
बरे बेटा, बरे, बरे.
पोरं सोरं?
आनंदमय.
बा नाही, एकच राहस. म्हातारा मुतारी?
आनंदमय.
बुड्डा पाटी नाही, एकच राहस.
चांगलं आहे, मुतारी पडी गई.
बरं आहे ना?
बरं आहे, बरं.
वहिनी बरी का? मन वहिनी बरी का म्हणतं?
मी तुला कोण आहे?
काका.
मन रे बाई.
वहिनी.